सो हे व्हॉट्स गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ झाली आणि चालले आता लोदान. काल ब्लॉग ना काढला कारण की काल कुठं गेलो ना, घरात होतो. तर आता चालले लोदान. मग लगेच तिकडून मम्मी पप्पा येणार, चालले दर्शनाला. कुठे झालं दाखव तुम्हाला तिकडे गेल्यास. तर लोदान वगैरे काम येतो करून येतो. सो गाईज, मगाशी आलो आणि आता चाललो साब्याला. आपले साईमामाच्या इथं, त्यांच्या इथं गणपती असतात, तर चाललो तिकडं दर्शन करायला. आता मी मामा त्यांच्यासोबत आहो. तर मामा मागे कान मामी, पकवी मामी, आई आणि बुद्या. तर चालल्या आता साब्याला. तिकडून चालल्या बऱ्याच ठिकाणी. तर दाखवतो कुठं कुठं चालल्या. तर आधी साब्याला चाललो. चलो बाई. आता इथं आलं साब्याला, टाईम झाला म्हणजे बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मामा घरात नाही अजून. घरात कोणी माहिती का?
जा सांग मग.
अरे बरं का?
बरा भाई, फोन गेला भाई घराच्याच.
कोणी फोन केला?
हा.
फोन कोणी केला?
फोन गेला भाई, चोरीला गेला वाटतं फोन.
चोरीला गेला घरांच्या?
आईचा घराच्या आता मग.
घरान असेल.
लागते का फोन?
बोलतो आम्ही. थांब ना 2 मिनिटं जागेवर थांब.
काय बोलू सांग. ए थांब, तुमची मम्मी मी मस्त.
कशी आहेस? नक्की इथे कुठं उपास ना?
उपासना स्कूलला गेले बेटा.
त्याला स्कूल. हा मा कुठं मोदक मोदक कुठं, मोदक कुठं कुठं मोदक
नको फोन करू, ठेव.
मोदक कुठं? काहीच आता तर पाया पडला मामाच्या इथं. मामा घरांचा मामा गेलो कुठे बाहेर आणि ती उपास नाही स्कूलला. तर आता इथून चाललो माताडीला, मावशीच्या इथं. तिकडे पप्पाचा आणि पप्पा आणि मम्मी पण आल्या. तर डायरेक्ट भेटू आता माथार्डीला. मध्ये कुठं थांबलो तर भेटू आता डायरेक्ट माथार्डी. ठेव ना, पाहुणे आहेस ना, ठेव ना. पाहुणे आहेत की जा ना कुठे ठेवल्या मस्ती करतं. हृदय कसं शांत बसले. तूच एक छोटी झालीस कैशा. ही बघ पोलीसवर तुमची धरीला धर ती मामी धर. पाहुणे आहे की रे, पाहुणे आहे का राहायचा तर पोल्या गेल्या वजन घरा बनवून खा ना चुपचाप.
बापरे. ताईला देईल बस आपण.
सो काही आता इथं आल्या आबा चालला यांच्या घरा जागेवर थांब नाही एकाला फेकते इकडे तिकडे. तर गाईज, मावशी बाहेर आहे आणि आता दर्शन घेतलं बाप्पाचा.
तो बोलतोय इसुडी.
मावशीला नाही आणलास?
कुठल्या मावशीला? कोणत्या मावशीला? कवाली मावशी?
तुझ्या मम्मीला.
हा, माझी मम्मी येईल थांब, कवा येईल का माहिती.
तुका मग.
बरी आहेस का? नक्की. गोल्या कुठं आपला गोल्या?
आतमध्ये.
तो आता पत्ते येईल तर. किती जिंकली?
जास्त नाही, हजार.
ते पार्टी का येतं मग?
अरे मम्मीला, मावशीला आणि आईला साडी घेतली.
साडी घेतली बी?
कोणी?
हिने पत्ते घेलून.
ठेवायला पण पैसे.
कोणी? तुम्ही घेतली?
हो.
पत्ते घेलून आवरा पैसा बिझनेस आहे हो.
तेव्हाच पैसे रत्न माझ्या हातात.
हो पत्ती घेऊन साड्या घेतल्या मम्मीला हिने. आपण साड्या घेतल्या तिने.
तिघा ना वर्षी एकीला ना.
किती जिंकली?
हजार.
किती?
हजार.
300 300 वाला तिघी ना, 100 रुपये दिला.
ए ऋतू, तू पण जिंक मग मला पण साड्या भेट.
तुला ड्रेस घ्यायचा होता ना?
नवर आणले.
राहत ना जल राहत मना का येत आता?
मग. तुला म्हणजे जाऊ.
कवा पार्टी दे बेटा, 1000 जिंकलेस, पार्टी दे.
आज आता संपलं. मला हजार हजार संपलं बी झालं बी संपलं नाही सांगते.
आशू ये आशू.
700 रुपये. मग तुझं बिस्किट, तो बिस्किट आहे ना मला.
आणि मावशीने दिलं ते, मावशीने दिलं ते.
मावशी कशी आहेस? भांडी घेतला ना एकदा? एकदाच
सांग ना आता, माझ्या घरची घासणी घासायची आहेत ना मला.
मावशी, एकदा मला घासताना दाखवा का
तुला आपण थोडी यायला आलतो बरं.
तर. हा हा.
एलियन.
त्याला सोडून मस्त आहे ना,
कमसे कम एक फोन मला सोडू नको. त्या मला ना बोलतच नाही. त्याला काय वाटलं माहिती आहे का, माझ्या गाडीत बसून येईल.
अरे मी तू घेतलास घेतलास ना माझ्या गाडीने, त्यांच्या गाडीत जागा नसती तर.
समजला भाऊजी? अरे जा गप्प. आज तू बोलला तर मी कुठं ना बोलतो? मला तुमच्या गाडीत येऊन मी काय करणार?
मला समजलं नाही विषय इकडे द्या. विषय लय खोल आहे.
अरे मी काय म्हणता, याही ठरवला जायचं बरोबर आहे. आता टायमावर टायमावर ना आले. त्यांना फोन करता, फोन ना लागे, ना पहिले फोन ना लागे.
अरे आमचा लागला, तुझा कशाला लागला?
शेटला फोन केला, शेटला फोन करता मी.
आमचा लागला, तुझा कशाला लागला?
नसते लागू दे, पण तुला गेलता ना मी.
मी का बोललो ती रस्त्यानं.
गाइस, न्यू लपड़ा, न्यू लपड़ा.
हे जाऊ दे, विषय सोडून द्या. चला, त्यांचा एक तरी फोन नको विचार फक्त.
अरे माझं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला म्हणून तुला बोललो ना मी.
पण मी काय म्हणता, आता का मग आम्ही जेवता ना, तू घरात जाऊ नको जा.
ना ना, सॉरी.
आता तू एक शब्द बी बोलू नको.
खाओ पियो, मजा करो, मस्ती में रहो,
तू बोलली बघ काही
हे ताई,
हमको कुछ
आम्ही गोट.
सांग त्याला घरात
करना नहीं.
ये तुला भूक लागली, जेवू दे.
आता डोका टेन्शन मध्ये.
हा.
थंड पाणी आहे का?
थंड पाणी ना होणार, बरोबर लागेल.
बरोबर.
बरोबर.
बरोबर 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 का बरोबर.
या मामा चिराकले थोडासा. ये मामांची बोले.
तेव्हाच जागा नाही.
आणि काही मम्मी पप्पा आणि आलेले जेवायला कसं आले.
भूक लागली.
नाही मम्मी.
काय बोलता, बरी आहेस?
लय भारी.
बिंडा तवरा घेतला भात खायलाच लागेल.
माजली वाटतं मग तू.
बिंडा कापणार ना आता.
मग मायाला येऊन गाडी गेलो.
जाडी आहे ना कसली, रट्टी आले. रट्टी आहे, रट्टी.
मग नाही.
मावशी नाही.
अरे हा, मी दादा आता गावाला का पोचणार ना त्यांना खाल्लं. मग त्या विषय घेतला मी नाही.
बाबा.
आता समजला.
या 18 तारखेला बाय बोल.
बाबा मस्त.
कसेस तर गाईज आता मावशीन मामा मामा
तुम्ही मामा
तुम्ही मामा कसात
मथाडीच्या मामा आम्ही घराच्या निघल्यापासून आहेच करतो.
कसात हे बाप्पाचं दर्शन घेतले आणि बसल्या थोडासा बघतोय पुढचं सीन. नाश्ता करता नको
चकली का चकली मस्त बघ, चकली
नको खायचीच.
मस्त बघ, खाऊन तर बघ. घरात बनवून चकली
झुंबर का होय?
मग सगळं करणं.
घरा बनवली का लगेच? बघ काय बोललो, घरा बनवली बोललो का लगेच मी. त्याच्यासोबत येतोय चहा,
चहा चहा कोण आणता?
चकली सोबत येतोय चहा.
चहा सांगून तुला वाटतं अर्धा तास दिला असेल.
हो माली माली चकली खाले भारी
आम्ही सगळे तेव्हा खाले तुम्ही.
ना.
मगाशी निघलो इथून मावशींच्या इथून आणि आता आल्यावर
तुझं ब्लॉग नको का म्हणा जाऊ.
काय बोलतो बाय, बरी आहे?
आम्हाला जाऊ नको. कशा मारीन.
बाप्पाचं पण दर्शन घेतले आणि इथे आले आम्ही भाऊसा. काय बोलतो भाऊ,
मजेत.
जेवलं?
ती आहे तुझीच वाट.
ताई काय बोलत?
मस्त.
आई बऱ्या आहेत ना?
आता तिथलं.
आई बऱ्या आहेत ना?
सगळ्यांना दाखवायचं.
मी पण आम्ही बसलो नसतो मग तुमची आमची भेट नसती झाली.
ये जरा इकडे ये, इथे बसे, इथे बसे रे, इथे बसे, इथे ये जरा बसे, ये जरा बसे बसे,
नाही, मी आपण इकडे जाणार होतो, मावशी थांबले तिकडे
मामाशी गोष्टी का
ये मामा जवळ जराशी.
जा मामा जेवायला, जा मामा. चल मामा जेवायला.
जेवायला नको.
चल ना.
आई मामा बाचीस
जेवणार आहे.
थोडासा जेव, चल ना.
मामा त्या सांगतो, मामा रास मोठा आहे. तो काहीच निघलो आता. Bye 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 bye. तर काही ताई सोनू यांचा काय चाललो. Bye bye. So guys चाललो आता आडिवलीला राहुल मामांच्या इथं. चला आता काय काहीच मगाशी सोनू यांच्या इथून निघलो आणि चाललो जरा दुसऱ्या इकडं, पण प्लॅन थोडा चेंज झाला. मम्मी पप्पा गेली आरवलीला, मी पण चाललो ना गेलो. तर आता जरा असं एक्सरेला बघू तर कसे लागतं, चांगलं लागतं का. दुबईला आलतो जोडीदार आहे बरोबर एक. तर आले आता घरात जाईन, चाललो. चल रा वाईच मगाशी आलो एक्सपिरियन्सशी जरा बसलो घरात. मग आता भाई रास भूक लागले, चालले लोधान काहीतरी खायला. फुल बेकार भूक लागले, तर तिकडंच चाललो. बघता काय काय खाता आता, दाखव तुम्हाला खाता काय ते. चलो भाई लोधा डायरेक्ट. आता पाणीपुरी खायला आलतो आणि नवीन टाईप मध्ये पाणीपुरी पार्सल भेटतं, ती पुरी असतात.
ओ भाई, ये डब्बा कौन सा है? श्रीखंड का डब्बा है क्या? श्रीखंड का डबा है क्या वो? भाई, मिठाई विकतो वाटतं, पाणीपुरीवाली मिठाई. तर इथं पाणीपुरी चांगली आणि इथं सँडविच चांगले. आणि यो यो चला आवडा. इथं सँडविच चांगले आणि इथं पाणीपुरी चांगले. लाईन लागली थोडीशी म्हणून थांबल्या, बरोबर ना? आता जस्ट पाणीपुरी खाली आणि <laughs> सँडविच खाता आता. यो आवडा झाला.